होय हो वहिनी,
काय हो भाऊजी?
तुम्ही ती आंब्याची झाडं ही का लावली नाही ती? सगळ्याच्या रानात जणू काय आंब्याचा मळा असल्याने फुललाय आणि तुमच्यातच का नाही ती आंब्याची झाडं नेमकी? हा.
अहो भाऊजी ऐका की, तुम्ही तसलं काय सांगू नका मला.
हा. ती का बरं?
का सांगू का?
हा.
आता मला सांगा, शेजारची पाजारी आली तर ह्याला 10-15 आंब, त्याला 10-15 आंब, किती 30 आंब झालं.
हा. हा. हा.
मग 10-15 ऐकतोय वय, शेजार पाजाराला नाही मग गेलं.
हा. हा.
नाही का, एक अर्धा पाहुणा आला,
हा.
त्याची 4 लेकरं आली, जर आली तर ते
हा. म्हणजे येणारच आता उन्हाळ्या सुट्टीची पुन्हा आंब्याच्या दिवसात येते तेच आंबे खायला म्हणून येणार आणखी.
हा मग ते चढली झाडावर, पाडले सगळं आंब, नेलं झाडून.
हा. हा.
काय करायचं मग, नुसतं आपण पाणी घालू घालू जाम, खत घालायचा, पाणी घालायचा, कोणी सांगितलं एवढं करायला?
हा. हा.
मग ते झाडच नाही लावलं, लागेल तेवढं आणायचं 4 आणि खायचं ग बसायचं.
बर. हा. असं म्हणता होय.
आंब्याचं नावच काढायचं नाही शक्यतो तर, ए अजिबात नाही, तसलं जमतच नाही आपल्याला.
हा.
जेवढं लागेल तेवढं आणणे खाणे, पोटभर खारटून काय काय ते.
बरोबर आहे वहिनी. आता मी पण काय करतो माहिती आहे का?
आणि ते म्हणते ते काय घसघशीत खायला मिळतंय म्हणून घरचं, घसघशीत खात घालूनच ती मरते बघा.
हा. हा, खरं आहे की मग.
पाणी देऊ देऊ, पाणी नसलं तरी लांबनं जाऊन आणावं लागतं तिकडून हापशावरच जाऊन.
हम्म.